मंडळी, आज आपण लाल सुक्या मिरच्यांपासून मस्तपैकी एक ठेचा बघणार आहोत. कर्नाटक साईडचा फेमस प्रकार आहे हा. तिथल्या खानावळीत हा असतोच असतो. तिथं त्याला रोटी खारा म्हणतात, म्हणजे पोळीबरोबर मिळणारा हा ठेचा. रेसिपी खूप सोपी आहे आणि तेवढीच टेस्टीही आहे. बरं, हा कशा कशाबरोबर खाता येतो? भाकरीबरोबर, पोळीबरोबर, ब्रेडबरोबर, डोस्याबरोबर, इडलीबरोबर. अहो एवढंच काय, चायनीज पदार्थात शेजवान चटणी म्हणून सुद्धा वापरू शकता बरं का. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. इथं मी दोन मुठी बेडगी मिरची म्हणजे साधारण पन्नास ग्रॅम बेडगी मिरची घेतली, त्याची देठं काढली आणि ती स्वच्छ धुतली. पाणी थोडं कोमट केलं, कोमट करायचं बरं का, कडक तर नाही. आणि त्यामध्ये या धुतलेल्या बेडगी मिरची पंधरा ते वीस मिनटं भिजवत ठेवल्या. कोमट पाण्यामध्ये या मिरच्या भिजवल्यामुळे त्याची चांगली पेस्ट तयार होते. आता पंधरा वीस मिनटं झालीत, मिरच्या छान भिजल्यात, मऊ झाल्यात. आता आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. त्याच्यातच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. साधारण एक चमचा जिरे घालायचे आहेत. तसेच साधारण एक गड्डा लसूण मी सोलून घेतलाय, तर लसणाच्या पाकळ्या घालायच्या. एक मोठा लिंबा एवढी चिंच स्वच्छ धुवून घेतली, ती घातली आणि एक चमचा बारीक चिरलेला गूळ घातला. आता ह्याची छान पेस्ट करून घ्यायची बरं का. बघा किती मस्त रंग आलेला आहे ना. आता कढईमध्ये साधारण चार ते पाच चमचे तेल गरम करायचं. तेल ह्याला जास्त लागतं बरं का. त्यात मोहरी घालायची, अगदी थोडी मोहरी घातली म्हणजे समजायला तेल तापलंय की नाही. ती मोहरी तडतडली की आपण तयार केलेली पेस्ट यामध्ये घालूया. आता ही तयार केलेली पेस्ट गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून एक फक्त चार ते पाच मिनटं परतून घ्यायची आहे बरं का. आत्ताच मस्त सुगंध आलेला आहे बरं का. बरं, बेडगी मिरची वापरली आहे ना आपण, त्यामुळे हा ठेचा बिलकुल तिखट होत नाही, पण चवीला खूप सुंदर होतो. बघा पाच मिनटं झाली आणि मिश्रण कढईला चिकटत नाही आहे, म्हणजे आपला ठेचा तयार आहे. असा हा कर्नाटक साईडचा खारा, रोटी खारा आपला तयार आहे. रोटी म्हणजे पोळी किंवा भाकरी बरं का. खारा म्हणजे त्याच्याबरोबर मिळणारा हा लाल मिरचीचा मस्त खमंग चविष्ट ठेचा. मग मंडळी, सोपी आहे ना रेसिपी? आणि ही चटणी फ्रीजमध्ये एक महिना सहज टिकते बरं का. पोळी, भाकरी, भात, ब्रेड, डोसा, इडली ह्याच्याबरोबर मस्त लागते. मी तर चायनीज पदार्थामध्ये सुद्धा थोडीशी वापरते बरं का, छान होतात पदार्थ. मग मंडळी, ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ती. आणि स्वतःची काळजी घ्या व असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा.
त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.